राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. ई पीक पाहणी करा, अन्यथा लाभावर फिरेल पाणी. बदलत्या काळानुसार शेतकऱ्यांनी आधुनिकतेवर भर देणे गरजेचे. राज्यभरातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या लाभासाठी ई पीक पाहणी करण्याचे आवाहन. नमो शेतकरी योजनेचा हप्ता लवकरच. शेतकऱ्यांना आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करण्यासोबत eKYC करण्याचे आवाहन. नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार, पुढे पाहूया. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती, अखेर ती बातमी समोर आली असून आता पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. प्रत्येक जिल्ह्याचे पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कोणता आहे, कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये विविध प्रकारामध्ये, ज्यामध्ये LWS असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल आणि वैयक्तिक शेतकऱ्यांचे क्लेम, अशा प्रकारे जवळपास 100 कोटी रुपयांच्या आसपासची रक्कम ही आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचे निर्णय घेणार कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासाचे निर्णय घेणार असल्याची माहिती राज्याचे नवीन कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली असून आता लवकरच शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. पीक विमा भरण्यापासून वंचित शेतकऱ्यांना पुन्हा संधी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेस 30 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे आवाहन. नुकसान झाल्यानंतर पीक विम्याच्या लाभासाठी पीक विमा भरणे अनिवार्य. सर्वेक्षणामुळे शेतकरी कर्जमाफी लांबणीवर, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान. शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज असून नेमकी कर्जमाफी कधी होणार याकडे लक्ष. राज्यामध्ये पाऊस करणार कमबॅक, हवामान खात्याचा अलर्ट जारी. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असून राज्यामध्ये आता अलर्ट जारी झाला आहे. सतर्कतेचा इशारा. 1540 लाडक्या बहिणींना मिळणार मोफत सिलेंडर. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दिलासा. यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी बातमी. निराधार लाभार्थ्यांची पडताळणी, बोगस आढळल्यास वगळणार. आधी केंद्र सरकार, नंतर राज्य सरकारच्या योजनांची तपासणी सुरू. महाराष्ट्रातील गरजू आणि पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, महसूल मंत्र्यांची माहिती. शेतकरी कर्जमाफीसाठी समिती तयार. पीक कर्जाचे 456 कोटींचे वाटपच नाही. 1320 कोटी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट. अकोला जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांची नाराजी.
कांद्याचा वांदा भाववाढीसाठी आणखी किती दिवस प्रतीक्षा? उन्हाळी कांद्याचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान, शासनाकडून खरेदीही बंद, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याचे चित्र, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा कायम असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचे पीक विम्यासंदर्भातील अपडेट आपण पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. परभणीमध्ये ज्या शेतकऱ्यांचा यील्ड वेजचा पीक विमा दाखवत आहे, ज्यामध्ये 110% पेक्षा जास्त नुकसान दाखवलं जाईल अशी महसूल मंडळे पीक विम्यासाठी प्रतीक्षेत ठेवली जाणार आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांचे वैयक्तिक क्लेम आहेत. ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट सर्वेचा पीक विमा मंजूर आहे तो पीक विमा कंपनीच्या माध्यमातून 12 ऑगस्ट पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहूया. शेतकऱ्यांवर ठपका ठेवत 5,000 कोटींची बचत, कृषी खात्याचा जावई शोध. सुधारित पीक विमा योजनेला यंदा राज्यामध्ये कमी प्रतिसाद पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद केली असल्यामुळे सरकारवरती शेतकऱ्यांची नाराजी असून सुधारित पीक विमा योजनेला यंदा राज्यामध्ये शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद पाहायला मिळत आहे. निम्म्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा योजनेकडे पाठ फिरवली असल्याचे चित्र. शेतकरी हितासाठी कोणतीही किंमत मोजायला तयार, पंतप्रधान मोदी यांचे डोनाल्ड ट्रम्प यांना उत्तर पाहायला मिळत आहे. मला माहीत आहे की शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी आम्हाला मोठी किंमत मोजावी लागणार आहे, पण शेतकऱ्यांसाठी भारत ही किंमत मोजण्यास तयार असल्याचे प्रतिपादन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. बोरिंगसाठी शेतकऱ्यांना मिळणार 40,000 रुपयांचे अनुदान. राज्य सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना बोरिंगसाठी तब्बल 40,000 रुपयांचे अनुदान मिळणार असून शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे आवाहन. कृषीपंपांना योग्य दाबाने वीज पुरवठा करण्यासाठी शासन प्रयत्नशील. शेतकऱ्यांचे कृषीपंप, घरगुती ग्राहक, नवउद्योजक आदी घटकांना 24 तास मुबलक व योग्य दाबामध्ये वीज पुरवठा करण्यासाठी शासन प्रयत्नशील. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अनुदान वितरणास मान्यता. 3 शासन निर्णय प्रसिद्ध. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. राज्य सरकार अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देत असते. त्यानुसार आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. अतिवृष्टी व पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी अनुदान वितरणास राज्य सरकारने मान्यता दिली असून आता 3 शासन निर्णय प्रसिद्ध करण्यामध्ये आले आहेत. त्यानुसार आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती थेट नुकसान भरपाईची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर आता पात्र शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील राज्य सरकारच्या माध्यमातून आवाहन केले जात असून ज्या शेतकऱ्यांनी KYC केले आहे अशाच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.
समितीचा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. कर्जमाफी ही मेरिटवरती झाली पाहिजे, फक्त गरजू शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा लाभ हा देण्यामध्ये येणार आहे. समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफीबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल, अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली असून सर्वांचे कर्जमाफीकडे लक्ष. हुमणी अळीमुळे नुकसान, 50,000 रुपये भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अनेक ठिकाणी आता हुमणी अळीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून 50,000 रुपयांची भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. सोयाबीनला मागणी वाढली, मेथीच्या दरामध्ये नरमाई, हळद पपई स्थिर, लसूण भाव स्थिर. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. सोयाबीनला मागणी वाढली. राष्ट्रीय कृषी विकास योजनेमधून ठिबकसाठी अनुदान, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक या उपक्रमामधून ठिबक सिंचनासाठी शेतकऱ्यांना 80 ते 90% अनुदान मिळणार आहे. अर्ज प्रक्रिया देखील महाडीबीटी पोर्टलवरती सुरू असून शेतकऱ्यांना लागणारी कागदपत्रे अपलोड करून लवकर अर्ज करण्याचे आता शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे. 80 ते 90% अनुदान मिळणार. खतांची जादा दराने विक्री थांबेना, शेतकरी संकटात. कृषी केंद्रावर शासन व कंपनीने ठरवलेल्या दरांपेक्षा जास्त दराने रासायनिक खतांची विक्री केली जात असल्यामुळे शेतकऱ्यांचे आता नुकसान होत असल्याचे चित्र आहे. जास्त दरामध्ये खते विक्रेत्यांवर आता कठोर कारवाई करण्याची देखील या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. खताची जादा दराने विक्री थांबेना असे चित्र. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्य सरकारने अतिवृष्टी आणि पूरबाधित शेतकऱ्यांना मदत अनुदान देण्यासाठी 3 शासन निर्णय प्रसिद्ध केले असून जून 2025 मध्ये छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती विभागामध्ये झालेल्या नुकसानीसाठी 9 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 100 कोटी 78 लाख 2 हजार रुपये, तर सप्टेंबर ऑक्टोबर 2024 मध्ये छत्रपती संभाजीनगर, धाराशिव जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी 268 कोटी 8 लाख 83 हजार रुपयांच्या वितरणाला मान्यता दिली असल्यामुळे ही रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्यातील 86 खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित तर 8 रद्द, कृषी विभागाची कारवाई. युरिया खताच्या साठ्यामध्ये तफावत आढळल्यानंतर राज्यातील 86 कृषी विक्री केंद्राचे परवाने निलंबित तर 8 केंद्राचे परवाने कायमस्वरूपी रद्द करण्यामध्ये आले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कृषी विभागाची मोठी कारवाई असून राज्यातील आतापर्यंत 86 खत विक्रेत्यांचे परवाने निलंबित झाले असून 8 रद्द झाले आहेत. 1 लाख लाडक्या बहिणींच्या पडताळणीला सुरुवात. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर लाडक्या बहिणींची निकषांच्या आधारे पडताळणी सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये न बसताना सुद्धा ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या अशा महिलांना आता अपात्र करण्याचे काम सुरू आहे.
नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी, शेतकऱ्यांना प्रश्न. शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेच्या 20व्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता मिळणार असं सांगण्यामध्ये आलेलं होतं. मात्र PM किसान योजनेचा 20वा हप्ता जमा होऊन बरेच दिवस उलटून गेले तरी अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा झाला नसल्यामुळे सध्या शेतकऱ्यांची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता नेमका हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. शेतकऱ्यांना हप्त्याची या ठिकाणी प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता लवकरच हप्त्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार 15 ऑगस्टपर्यंत हप्ता मिळणार. टंचाईमुळे सोयाबीन बियाणाचा काळा बाजार, शेतकऱ्यांचे होत आहे नुकसान. खानदेशामध्ये सोयाबीनची पेरणी किंचित वाढली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मात्र अनेक ठिकाणी टंचाईमुळे सोयाबीन बियाणाचा काळा बाजार होत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक होईना, फार्मर ID निघत नसल्याने शेतकरी राजा विविध योजनांपासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे. शासकीय योजनांच्या लाभासाठी राज्य सरकारने फार्मर ID या ठिकाणी अनिवार्य केले असून आता शासकीय योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घेण्याचे आवाहन. नांदेडला पीक कर्ज वाटपामध्ये राष्ट्रीय बँका अद्यापही उदासीन. जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2025-26 साठी 1850 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट प्रशासनाने विविध बँकांना दिले आहे. असे असताना जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शाखा असलेल्या राष्ट्रीय बँका पीक कर्ज वाटपामध्ये अद्यापही उदासीनच दिसून येत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पीक कर्जाची गरज. शासनाच्या आदेशाला केराची टोपली, खतांची जादा दराने विक्री थांबत नसल्यामुळे शेतकऱ्यांची प्रशासनाकडे धाव सध्या पाहायला मिळत आहे. शासनाच्या आदेशाला केराची टोपली असल्याचे सध्या चित्र असून खतांची जादा दराने विक्री सध्या सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांचे देखील चांगलेच नुकसान होत आहे. जादा दराने खत विक्रेत्यांवर आता कठोर कारवाई करण्याची मागणी. फुलंब्री तालुक्यातील 1000 लाडक्या बहिणींचा लाभ रोखला, प्रशासनाची कारवाई. अपात्र लाभार्थ्यांची महिला व बालकल्याण विभागामार्फत चौकशी सुरू आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना सुद्धा ज्या महिला लाभ घेत आहेत अशांना अपात्र करण्याचे काम सुरू. हळद सोयाबीनवर हुमणीचा प्रादुर्भाव, वेळेवर फवारणी करा, कृषी विभाग देऊ लागला सल्ला. शेतकऱ्यांचे देखील आता मोठे नुकसान होत असल्याचे पाहायला मिळत आहे. हळद आणि सोयाबीनवरती हुमणी अळीचा प्रादुर्भाव असून शेतकरी संकटामध्ये असून वेळेवरती फवारणी करण्याचे शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुमचा तालुका आणि जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.